कशी किलो देणार?
सांगितलं ना तुम्हाला ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलो, शंभरला सव्वा किलो. गोड आहेत का चांगले? मग एक कापून तरी ठेवायचं ना. टेस्ट कशी कळणार आम्हाला?
अहो उन्हाळ्यात लय कडक.
द्या बरं एक कापून बघू दे, टेस्ट घेऊ. ते पोरगा माझं म्हणून ना, काय आई पेरू घेतले, गोड नाही काय नाही. द्या एक कापून द्या. असे मोठे मोठे घ्यायला पाहिजे पेरू सर.
हा, मोठाले खायला चांगला,
सोनू ये ना, आपण मोठे मोठे पेरू घेऊ.
मोठाले खायला चांगला लागा त्यात.
हा
आता हे तुम्ही बारीक घेतलं. किती करायचे?
घे ना, ये ना.
हा, घ्या घ्या.
अरे घे. किती घ्यायचे? एवढे घ्यायचे? सोनूला पेरू देते खायला. अरे धर. चांगले मोठे मोठे मोठे
सगळे चांगलेच आहे.
पेरू विकत घेऊनच खावा लागणार मला आता. तुम्ही नेला असतं माझ्या माहेरी तर माझ्या बापाच्या बागेमध्ये किती पेरू आहे.
टाका टाका.
पण आता तुम्ही नेत नाहीत, मग आपलं इथंच घ्यायचं. सासूरवासीन काय करणार मी पण. बरोबर आहे का नाही बाई? आपण सासूरवासीन आहे का नाही? काय आपल्या हातात आहे का?
जरा
हम्म.
म्हणून काय
डोंगरा डोंगराखाली एवढं ढेकळ झालं दगड्यात.
जरा
जरा थोडं जास्त द्यायचं ना असं थोडस.
ए, चाल.
दिलंय मस्त मस्त आहे.
काय किती दिलंय? या दिसत, या दिसत पण नाही याच्यामध्ये.
अहो बघा खोलून तुम्हाला सगळे पेरू कापत.
बरं चला चला.
खाल्ला का तुम्ही? बाई आपल्याला दोघींना घेऊ हा पेरू. दर गा ये पुढे.
मला दात आहे का खायला?
अरे देवा, मग आता काय करायचं बाई?
हम्म.
घेऊ ना आपण दोघी थोडं.
हा हा.
फोडू का? हा बघा फुटला.
फुट.
जरा मग हा घ्या, याला नाही बी.
बरं चला ना, लवकर पोचलं पाहिजे आपण.
मस्त लागत होय.